पत्रकार दिनाच्या निमित्ताने अमरनाथ बिराजदार मित्र परिवारांच्या वतीने पत्रकारांचा सत्कार सोहळा पार पडला. पत्रकार दिनाचे औचित्य साधून अमरनाथ बिराजदार मित्र परिवाराच्या वतीने प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार बंधूंचा सन्मान सोहळा नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना अमरनाथ बिराजदार यांनी पत्रकार बंधूंचे कौतुक करताना म्हणाले की, पत्रकार बांधवांनी कोरोना काळात केलेले काम आम्ही विसरू शकणार नाही व तेच खरे कोरोना योद्धा आहेत. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गंगाधर झुरळे यांनी केले. आभार प्रदर्शन अक्षय अंजिखाने यांनी केले. अमरनाथ बिराजदार यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मराठी पत्रकार दिनानिमित्त आज रोजी आम्ही सोलापुरातल्या विविध क्षेत्रातल्या पत्रकार लोकांचे आम्ही जाहीर सत्कार ठेवला होता. या सत्कारास सोलापूरचे नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख हे उपस्थित राहून या सर्व पत्रकार लोकांचे सत्कार त्यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर आमच्यासोबतचे आमचे संपूर्ण मित्रपरिवार ह्या लोकांचंसुद्धा सहकार्य आम्हाला मिळाल्यामुळं मी सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे. आणखी यापुढेच असेच आम्ही समाज उपयोगी उपक्रम करण्यासाठी आमचा मित्रपरिवार कधीही तत्पर राहील.